आपण ऐकत आहात यो अस्मान् द्वेष्टी भाग 3. आप्पा, 3 वाजले आहेत. सकाळपासून आपण अन्नाचा कणही घेतलेला नाही. समर्थ बोलत होते. अर्थात अन्नाची निकड त्यांना कधी भासायची नाही. मी साधा माणूस आहे. भुकेनं माझ्या पोटात कोलाहल माजला होता. आप्पा, आपण वाटेतच काहीतरी घेऊ. एवढ्यात बंगल्यावर परत जाता यायचं नाही. वाटेत आम्ही एक एक डिश घेतली, फळांचा रस घेतला. गाडी आता गावाबाहेर चालली होती. दासगुप्ता ज्याला पूल म्हणाले होते ती एक खूण होती. तो एक जुना, आता वापरात नसलेला रेल्वेचा पूल होता. त्याच्या पुढं नदीचं पात्र विस्तृत होत होतं आणि पात्रात लहान मोठी अशी बेटं होती. एखाद दुसऱ्या बेटावर उन्हाळ्यात कधी काळी शाळू मक्का लावत असत. बाकीची ओसाड होती. मच्छीमारांच्या एक दोन टपऱ्या सोडल्या तर वस्ती काही नाही. फक्त तिसरं बेट मोठं होतं, खाजगी होतं. इनामी किंवा तसलीच काहीतरी जुनी सनद असावी. ते संपूर्ण खाजगी मालकीचं होतं यात शंका नव्हती. गाडी लांब उभी करून समर्थांनी त्यांची पिशवी घेतली आणि आम्ही शेतातून, गवतातून, वरवंडीवरून, हेजमधून, ओलसर मातीतून, झाडांच्या रांगा रांगातून नदीच्या काठावर पोहोचलो. 60-70 फुटांच्या अंतरावर ते बेट होतं. गर्द झाडीतून एका इमारतीचं पांढरं छप्पर दिसत होतं. आत्ताच्या क्षणी समर्थ नुसतंच निरीक्षण करीत होते. नदीच्या काठावरचीच एक जरा कोरडी जागा पाहून तिथं आम्ही बसलो. समर्थ माझ्याकडे पाहत म्हणाले, सकाळपासून धावपळ चालली आहे नाही का? मी नुसतीच मानेने हो अशी खूण केली. ते किंचितसे हसले. आप्पा, माझ्या स्पष्टीकरणाची वाट पाहत असशील. सगळ्या अगदी ठराविक साचा आहे नाही? कितीतरी वेळ आपण हे पाहिलं आहे. समर्थ, मी पाहिलं असेल, पण मला आता तरी त्यातलं काहीच समजत नाही. आप्पा, कुणीतरी स्वतःवर अन्याय झाल्याची कल्पना करून घेतो. तो अन्याय खरा असेल वा नसेल, अन्याय नसून योग्य अशी शिक्षाही असेल, पण असा संतापानं व अपमानानं पिसाळलेला माणूस सुडाला प्रवृत्त होतो आणि स्वतःच्या हातानं काही करण्याची हिंमत नसल्यानं मग एखाद्या वाममार्गी साधकाची, एखाद्या मांत्रिकाची मदत घेतो. हे मांत्रिक सापासारखे असतात, दिसायला भयानक, पण त्यातले फारच थोडे विषारी, जहरी, प्राणघातक असतात.
समर्थ, त्या दासगुप्तानं काय नाव सांगितलं? शेरब म्हटलं तर ते नाव आहे, म्हटलं तर नाही. अथर्व वेद कालापासून चालत असलेल्या मांत्रिकांच्या यातुधानांच्या परंपरेतलं ते एक पद आहे. एखाद्या संस्थेचा अध्यक्ष असावा, स्थानांचा अधिपती असावा, टोळीचा म्होरक्या असावा, तसा हा शेरब आहे. पण काही मांत्रिक तेच पद नाव म्हणून वापरतात. ते पद मृत्यूपर्यंत सिद्ध असतं. समर्थ, पण ते नाव ऐकताच तुम्हाला काहीतरी जाणवलं होतं. आप्पा, ते नाव वापरणारा बलशाली असावाच लागतो. त्या सर्वांचा आयुष्य मार्ग एकच असला तरी त्यांच्यात सहकार्य नसतं, उलट वैर असतं. त्यांचे आश्रयदाते कोणीही असोत, शेवटी संघर्ष त्यांच्यात एकमेकातच होतो. जो सर्वात बलशाली असेल तोच या संघर्षात टिकतो. अच्छा, म्हणजे अनंतरावांच्या प्रकरणात याचाच भाग आहे तर? हो, नक्कीच. आधी शंका आली होती, पण दासगुप्तांनी स्वतःच्याच तोंडानं त्याची कबुली दिली आहे. पण समर्थ, आता अनंतरावांची परिस्थिती काय आहे? अप्पा, कमलाबाईंजवळ त्यांनी फक्त पहिल्या काही स्वप्नांचं वर्णन केलं होतं. एक गोष्ट उघड आहे, त्यांच्या स्वप्नात ते एक अखंड अनुभव मालिका जगत आहेत. त्या प्रभूंच्या प्रकरणातल्या आनंदच्या स्वप्नासारखाच हा प्रकार वाटतो, नाही का? माणूस दोन पातळ्यांवर आयुष्य जगतो आहे असं वाटतं. आता अनंतरावांच्या स्वप्नाची प्रगती किती झाली आहे हे त्यांच्याकडून समजायला काहीच मार्ग नाही. या अवस्थेत त्यांच्याशी संपर्कच प्रस्थापित करणं शक्य नाही. आपल्याला आता विरुद्ध मार्गानं तिथं पोहोचायला पाहिजे, जिथं या स्वप्नांचा उगम होतो तिथून, या शेरबच्या बेटावरून. पण अनंतरावांच्या स्वप्नावर शेरबचं नियंत्रण कसं येऊ शकतं? अरे अप्पा, रोजच्या स्वप्नांपेक्षा याचं स्वरूप फार वेगळं असतं. खरं तर यांना स्वप्न म्हणणंच गैर आहे. स्वप्न म्हणजे मेंदूतल्या विचारमार्गाचे काही अंतर्गत कारणानं झालेलं उद्दीपन. मज्जापेशींचे संयोग उलटे सुलटे होतात, कालक्रमाची दिशा उलटसुलट होते, जुनेच अनुभवलेले प्रसंग विकृत रूपात अनैसर्गिक संदर्भात पुढे येतात. पण ही सर्व मेंदूची अंतर्गत निर्मिती असते. अनंतरावाच्या बाबतीत असे घडलेले नाही, कारण एकच एक स्वप्न त्यांना संलग्न पण विस्तारित स्वरूपात दिसत आहे. नाही, हे काहीतरी बाहेरचं आहे, कृत्रिम आहे, त्यांच्यावर लादलेलं आहे. पण कसं?
कसं? अरे कितीतरी मार्ग आहेत, पण बहुतेक त्यानं मोहिनी तंत्राचा वापर केला असावा. कोणत्या न कोणत्या सबबीवर त्यानं अनंतरावाच्या घरात प्रवेश केला असावा. अनंतराव आणि कमलाबाई दोघांनाही मोहिनी अवस्थेत नेऊन त्यानं अनंतरावांना काही पोस्ट हिप्नॉटिक कमांड्स दिल्या असाव्यात आणि मग निरोप घेताना दोघांनाही त्या अनुभवाची संपूर्ण विस्मृती दिली असावी. त्यांनी उच्चारलेल्या संकेतात्मक शब्द, आवाज, क्रिया, दृश्य, प्रसंग हे समोर आलं की अनंतराव त्या मोहिनी अवस्थेत जात असतील किंवा त्यांना साधर्म्यवादाचा, त्याला सादृश्यतावादही म्हणतात, त्याचा किंवा समीपतावादाचा उपयोग केला असेल. पण अर्थात आपण आता ते प्रत्यक्ष पाहणारच आहोत. आत्ताच? अर्थात आत्ताच. अनंतरावांचा बचाव झाला तर तो आज रात्रीपर्यंतच होऊ शकेल. त्यांची बाह्य जगाची जाणीव आता पूर्णपणे गेली आहे. बाह्य जगाचा ठसा त्यांच्या मेंदूवरून आता पार पुसला गेला आहे. बाह्य जगाशी त्यांना जोडणारा एकही धागा आता शिल्लक नाही. ते आता त्याच्या पूर्णपणे कब्जात गेले आहेत. आज रात्रीच तो आपलं कार्य पुरं करणार. समर्थ, मला वाटलं मघाशीच त्या दासगुप्तांच्या खोलीत. आप्पा, त्यानं दासगुप्तांच्या वाचेवर बंधन घातलं होतं. त्याचा यातला भाग त्याला गुप्त ठेवायचा होता. त्याचं नाव सांगायला लागताच दासगुप्तांचा गळा आवळल्यासारखा झाला होता. मी जर तिथं नसतो तर दासगुप्तांनी प्रत्यक्ष प्राण गेला असता तरी त्याचं नाव उच्चारलं नसतं. पण समर्थ, तिथं झालं होतं तरी काय? ती काळी छाया. आप्पा, असं काहीतरी होणार याची मला कल्पना होतीच. त्या शेरपच्या सर्व यंत्रणेतला दासगुप्ता हा एकच कच्चा दुवा होता. त्यांच्या यातुशास्त्रात दयामया यांना स्थान नाही. यो अस्मान् द्वेष्टी यम वयम द्वेष्मः. जो आमचा द्वेष करतो आणि आम्ही त्याचा द्वेष करतो, असं त्यांचं सूत्र आहे. दासगुप्ता भीतीपायी, सहानुभूतीपायी, करुणेपायी मार्गापासून विचलित होईल, नावाचा गौप्यस्फोट करील याची शेरपला भीती वाटत असावी. त्याचं दासगुप्तावर सतत लक्ष होतं. पण समर्थ, आपण तर तिथे तिघेच होतो. अप्पा, तुझी खात्री आहे? समर्थ माझ्याकडे पाहत म्हणाले आणि त्यांच्या शब्दांनी अंगावर काटा आला. त्यांच्या शब्दांचा अर्थ हा होता, त्या शेरपचा कोणीतरी हस्तक तिथं हजर होता. दृश्य पण ओळखू न येणाऱ्या आकारात किंवा अदृश्यपणे. आणि मी किती बिनधास्तपणे तिथे वावरलो होतो. समर्थ, तुम्हाला हे माहीत होतं?
माहीत नव्हतं, पण कल्पना होती आणि त्याच्या घरात प्रवेश करताच ती स्पष्ट जाणीव झाली. पुढचे प्रश्न मी विचारलेच नाहीत. त्यांनी तो आकार सांगितला असता समजा ते म्हणाले असते तिथल्या कोपऱ्यातल्या उंच दिव्याचा स्टँड खरोखरीच लाकडाचा नव्हता. मी त्यांच्यासारख्या या गोष्टी तिथल्या तिथं विसरू शकत नाही. त्यातला काही ना काही अंश माझ्याबरोबर रोजच्या व्यवहारात येत होता आणि मग प्रत्येक वस्तूबद्दलच साशंकता आली असती. तसंच त्या काळ्या छायेतल्या भयंकर अनुभवासंबंधातही विचारलं नाही. ज्या कोणत्या माध्यमाच्या क्षेत्रात आम्ही काही क्षण सापडलो होतो, जिथं शरीराच्या नसा उकळल्या जात होत्या, जिथं त्याच्या अस्मितेचा स्वाहाकार होत होता, त्याची माहिती हवी कशाला? अशी वर्णनं आपल्या पुराणात आहेत, पण ती खऱ्या भयानक सत्य स्वरूपात नाहीत. ती रूपकात्मक आहेत, रूपांतरित आहेत, सांकेतात्मक आहेत. खरी गोष्ट लोकांना समजणार नाही, समजली तर पटणार नाही आणि पटली तर त्यांच्या मनाच्या ठिकऱ्या ठिकऱ्या उडतील. आज काही करायचा तुमचा विचार आहे समर्थ? होय आप्पा, अनंतरावाच्या केसचा क्रायसिस आज रात्रीच येणार आहे, यात मला काही शंका नाही. वेळेची कमतरता जाणवते. शेरपच्या आक्रमक आणि संरक्षक शक्तीची कल्पना नाही. त्याचे सहाय्यक, मदतनीस, गुलाम, बाहुली कोण, कुठं, किती, कसल्या रूपात आहेत याची कल्पना नाही. बेटाभोवती संरक्षक रचना असणारच, ती शोधून काढून भेदायला हवी. मला नेहमीची तयारी शारीरिक, मानसिक आणि उपकरणांची करायला अवधी मिळालेला नाही. त्या देवरच्या देवीच्या तळघर मंदिरात सापडलो होतो त्याच खेपीची आठवण येते, पण वेळ फार महत्वाचा आहे. समर्थ अडचणींचं वर्णन करीत असले तरी त्यांची नजर मात्र समोरच बेट न्याहाळण्यात गर्क झाली होती. मला नाही वाटत हातात घेतलेल्या कार्यात थांबण्याचा, ते उद्यावर टाकण्याचा विचारही त्यांच्या मनाला शिवला असेल. समर्थ एकदम पुढं वाकले. ते बघ आप्पा, ते बोट दाखवत होते. एक लहानशी नाव बेटाच्या दिशेनं चालली होती. नाव वल्हवणारा एकटाच होता. आम्ही त्या नावेकडे पाहत राहिलो. बेटाच्या किनाऱ्याला दोन झाडांच्या मध्ये एक ओबडधोबड लाकडाचा धक्का होता. त्या धक्क्याला नाव लागली. त्यानं एका खुंटावर दोरखंडाचा फास टाकला आणि नावेकरी झाडात गडप झाला. त्यानं बरोबर काही नेलं नाही. त्यांना काय हवं त्याची यादी करून तो बरोबर आणील आणि शहरातून सामान बेटावर पोहोचवणार असेल. समर्थांच्या डोळ्यात एकदम नवी चमक आली होती. आप्पा, बेटावर प्रवेश मिळवण्याचा मार्ग मोकळा झाला आहे, चल. समर्थ उठले आणि नदी किनाऱ्यानं साधारण ज्या ठिकाणाहून ती नाव निघाली होती त्या दिशेने निघाले. तशी वाट नव्हती, पण झाडांचा आधार देत, दगडांवर पाय टाकीत, क्वचित प्रसंगी पाण्यात पाऊल टाकतही आम्ही चाललो होतो.
समर्थांनी अंदाज केला होता तो अगदी बरोबर ठरला. ती नाव बेटावरून परत निघाली होती. ती किनाऱ्याला लागली तेव्हा आम्ही तिथं हजर होतो. त्यानं नाव काठावर ओढून घेतली, एक मळकट पंचा खांद्यावर टाकला आणि तो पायवाटेवरून वरच्या रस्त्याकडे निघाला होता. जरा इकडे येतोस का? समर्थ म्हणाले. तो थांबला आणि तिथूनच आमच्याकडे पाहायला लागला. काळा, रुंद, ओबडधोबड चेहरा, डोक्याचे केस पिकलेले, दाढीची 2 दिवसांची खरखरीत वाढ आणि डोळे लालसर तारवटल्यासारखे. अंगानं चांगला रुंद. त्याच्याकडे एक नजर जाताच त्याच्याविषयी अत्यंत प्रतिकूल मत होत होतं. आता वेळ नाही आपल्याला, तो मगरूर आवाजात म्हणाला आणि जायला वळला. उभ्या जागेवरूनच समर्थ पुन्हा त्याच आवाजात म्हणाले, जरा इकडे येतोस का? खांद्यावरचा मळकट पंचा त्यांना एकदा झटकल्यासारखा केला आणि मग त्यानं तोंड पुसत तो आमच्याकडे वळला आणि त्याच मगरूर आवाजात म्हणाला, कुणाला आरे जारे करता? काय तुमच्या घरचा नोकर आहे मी? नोकर? अरे तुला जोडे पुसायला सुद्धा मी ठेवणार नाही. समर्थांच्या आवाजात इतकी विलक्षण तुच्छता होती की ती त्याला मिरचीसारखी झोंबली. आईला, अशी शिवी हसडून तो संतापानं समर्थांच्या अंगावर धावून आला. तो अगदी जवळ येईपर्यंत समर्थ तसू भरही हलले नाहीत. अगदी शेवटच्या क्षणी त्यांचा उजवा हात विजेच्या चपळाईनं वर आला आणि त्याचा जबरदस्त ठोसा त्याच्या डाव्या कानशिलावर बसला. दगडाच्या भिंतीशी टक्कर झाल्यासारखा तो जागच्या जागी उभा राहिला. त्याचा चेहरा वर झाला, डोळे पांढरे झाले आणि हाडाचं पाणी झाल्यासारखा शरीर मुडपून तो खाली कोसळला. त्याच्या बखोट्या धरून त्याला फराफरा ओढत समर्थांनी त्याला एका झाडाच्या बुंध्याला टेकवून बसवलं. त्याच्याच खांद्यावरचा पंचा नदीच्या पाण्यात भिजवून आणला आणि त्या ओल्या फडक्याचा जोराचा फटका त्याच्या तोंडावर मारला. आणखी एक फटका बसताच त्याची शुद्ध परत आली. मग मान डावी उजवीकडे हलवत त्याने डोळे उघडले. क्षणभर त्याला समोरच्या देखाव्याचा अर्थबोधही झाला नसेल, पण त्याला स्वतःला सावरायला समर्थांनी सवडच दिली नाही. इकडे पहा. त्यांचा आवाज धारधार शक्तीनं भारलेला होता. त्याची नजर आज्ञाधारकपणे समर्थांच्याकडे वळली आणि समर्थांची नजर आता त्याच्यावर एकटक खिळली होती. सुशिक्षित, विकसित, उत्क्रांत घडवलेली मनसुद्धा त्या नजरेसमोर वाकली, चुरमडली, मोडलेली मी पाहिली आहेत. हा नावेकरी तर रांगडा, अशिक्षित. क्षणार्धात त्याची स्वतःची इच्छाशक्ती लुप्त झाली. तुझं नाव काय? समर्थांनी विचारलं. बन्सी.
बेटावर कशासाठी गेला होतास? रोजची यादी आणायला. सामान घेऊन परत केव्हा जातोस? 6-6:30च्या सुमाराला. तिथं सामान कोणाला देतोस? तिथल्या खोलीतल्या टेबलावर सामान ठेवतो. तिथं कोणी नसतं? समर्थांनी विचारलं. तिथं एक काळा पडदा आहे. पडद्यामागं काय आहे मला माहीत नाही. परवलीचा शब्द काय आहे? आजचा परवलीचा शब्द पविनस. त्याचा उच्चार कुठं करायचा? न्हावेतून किनाऱ्यावर पाय टाकताना. बन्सी, मी सांगतो आहे ते ऐकू येतंय? हो. समजतंय? हो, समजतंय. आता जा, सूर्य अस्ताला जाईपर्यंत झाडाखाली बस आणि तिथून सरळ घरी जा. मी तुला भेटलो आहे हे विसरून जा. तुला कोणीही भेटलं नाही. सांग, तुला कोण भेटलं? कोणीही नाही. तू आता काय करशील? सूर्य मावळेपर्यंत झाडाखाली बसेन, मग सरळ घरी जाईन. तू बेटावरचं सामान का आणलं नाहीस? त्यांनी तुला काही सांगितलंच नाही, समजलं? आज त्यांना काही नको होतं काय? हो, आज त्यांना काहीही नको होतं. ठीक आहे, आता जा. बन्सी त्या क्षणी वळला आणि सरळ झाडाखाली जाऊन बसला. सूर्य आता आकाशात कलला होता. लवकरच नदी अंधारात जाणार होती. आप्पा, चल, आता जायची वेळ झाली, समर्थ म्हणाले. आता आम्ही प्रत्यक्ष शत्रूच्याच, त्या शेरबच्याच भूमीवर पाय टाकणार होतो. समर्थ स्वतःच म्हणाले होते. त्यांना योग्य त्या पूर्वतयारीला वेळ मिळाला नव्हता आणि हे संघर्ष असे होते की जिथं चुकीला माफी नव्हती, जिथं दुसरी संधी मिळत नव्हती, जिथं केवळ प्राणच नाही त्यामागचा हजारो वर्षाचा मानवाचा वारसासुद्धा पणाला लागत होता. या संघर्षाचं क्षेत्र काळात आणि अवकाशात अमर्यादितपणे पसरलं होतं. वापरल्या जाणाऱ्या शक्ती अदृश्य होत्या, पण संहारक होत्या. साधनं अकल्पनीय होती. खानविलकरांच्या दगडी आसनाच्या हातावरचा दगडी चित्ता एकदा खिंकळला होता. सेलवारच्या तळघरातली शक्तिदेवीची महाकाय मूर्ती आपला चौथारा सोडून निर्दालनावर निघाली होती. दंजेवारच्या तळघरात सुतं बांधलेल्या कठीण लताचा जवळजवळ बळी घेतला होता. अशा त्या रोजच्या व्यवहारातल्या वस्तू शक्तीनं भारल्या जात होत्या. कितीतरी आठवणी समोर येत होत्या, अंगावर काटा उभा करीत होत्या. पण समर्थ निघाले होते आणि अर्थात मीही त्यांच्या मागोमाग निघालो होतो. आम्ही नाव नदीत ढकलली, नावेत चढलो. लाकडं कुजली होती, तळाशी पाणी साचलं होतं. 50 एक फुटांचाच प्रवास होता, म्हणून त्या घाण मारणाऱ्या नावेत बसणं शक्य झालं.
खोड्यातली दोन्ही वल्ली समर्थांनीच हातात घेतली आणि सपासप होलवायला सुरुवात केली. 5-7 मिनिटातच नाव समोरच्या लाकडी ओंडक्याच्या ओबडधोबड जेटीला लागली. दोरखंडाचा फास समर्थांनी खुंटावर टाकला आणि ते म्हणाले, चल आप्पा. नावेतून बाहेर पाय टाकण्याआधी ते थांबले आणि अत्यंत स्पष्ट आवाजात म्हणाले, पविनास. काय होईल कल्पना काहीच नव्हती. काहीही निदान दिसण्यासारखं वा जाणवण्यासारखं काहीही झालं नाही. समर्थ किनाऱ्यावर आले. त्यांच्या मागोमाग मीही आलो. आमच्या आसपास झाडी होती आणि झाडीतून एक पायवाट बेटाच्या मध्यभागाकडे गेली होती. जास्त वेळ न घालवता समर्थ त्या वाटेने सरळ निघाले. तो कोण शेरब होता त्यानं आपल्या बेटाच्या संरक्षणाची व्यवस्था नक्कीच केलेली असणार आणि माझा आत्तापर्यंतचा अनुभव मला सांगत होता की तो तारेची कुंपणं, दगडांच्या भिंती, गजांचे अडथळे नक्कीच वापरणार नाही. पण त्या पातळीवरची संवेदना क्षमता समर्थांपाशी खासच होती. धोक्याची, संकटाची व हल्ल्याची पूर्वसूचना त्यांना नक्कीच मिळेल. 100-125 फूट गेल्यावर झाडी संपली. मध्ये मोकळी जागा होती आणि मोकळ्या जागेत एक दगडाचं बसकं घर होतं. क्षणभर वाटलं एवढंसं लहानसं घर. मग जाणवलं बाह्य रूप कधी कधी फसवं असतं. घराचं नदीच्या बाजूचं दार उघडं होतं. समर्थ वाटेत क्षणभरही थांबले नाहीत. ते सरळ दारातून आत गेले. खोलीत संध्याकाळचा प्रकाश येत होता. तेवढाच प्रकाश खूपच मंद होता. खोलीच्या भिंतीपासून त्या भिंतीपर्यंत टांगलेला एक काळा पडदा होता. एक साधा काळा सैलसर घड्यांचा पडदा. खोलीच्या दाराच्या आत पावलाभरावरच आम्ही उभे होतो. खोलीत नजर वेधण्यासाठी एक गोष्ट होती, ती म्हणजे तो पडदा. माझी नजर त्याच्यावरच खिळून राहिली होती. खोलीत वारा नव्हता, बाहेरची हवाही हलत नव्हती. पण मला वाटलं की पडदा सावकाश सावकाश हलत आहे. जणू काही एवढ्यातच कोणीतरी पडदा दूर करून त्यामागं गेलं आहे. आणि तो पडदा अपारदर्शक असला तरी सारखं वाटत होतं त्यामागून कोणाची तरी नजर आपल्यावर रोखलेली आहे असं वाटत होतं. पडद्यावरची नजर आपण जरी क्षणभर हलवली तरी लागलीच त्या पडद्यामागून ते जिथं जे काही होतं ते बाहेर येईल. त्या एका गोष्टी व्यतिरिक्त मी बाकीचं सर्व काही विसरून गेलो होतो. मला कोणीतरी हलवत होतं. अप्पा, अरे अप्पा, अशा हाका मारीत होतं. त्या गदगदा हलवल्यानं मान अक्षरशः लटपटत होती. मनात काहीतरी तुटलं आणि मी भानावर आलो. समोर समर्थ उभे होते.
माझ्याकडे चिंताग्रस्त नजरेने पाहत होते. हळूहळू मला सर्व काही आठवलं आणि तत्क्षणी माझी नजर परत त्या पडद्याकडे गेली. त्यामागं काहीतरी होतं, धोक्याचं होतं. समर्थांनी आता माझ्या नजरेच्या रोखानं त्या पडद्याकडे पाहिलं. माझ्या खांद्यावरचा हात काढून घेऊन ते झपाझप चालत त्या पडद्याकडे निघाले. मी नको असं म्हणायच्या आतच त्यांनी पडदा दोन्ही हातांनी धरून सर्र असा आवाज करीत एका अंगाला सरकवला. तोंडाशी आलेली किंचाळी मी अगदी शेवटच्या क्षणी आवरली. पण बाप रे, पडद्यामागं ते होतं तरी काय? मागं मातीचे तीन उंच चौथरे होते. आधी वाटलं होतं त्या चौथऱ्यांवर तीन बुटकी माणसंच बसलेली आहेत, पण मग ध्यानात आलं ती माणसं नाहीत, पुतळे आहेत. पुतळेही नाहीत, बाहुल्या आहेत. समर्थांच्या मागोमाग मीही सावकाश सावकाश पुढे गेलो. त्या चौथऱ्यासमोर उभा राहिलो. असे हिडीस, विद्रुप, विकृत, भयानक चेहरे मी कधीही पाहिले नाहीत. आणि त्या कलाकाराच्या चुका नव्हत्या, ते मुद्दाम केलेलं होतं. एक बाहुली मातीची होती, एक लाकडाची होती, एक चिंध्यांची होती. त्यांची शरीरं बेढब होती, दात किडके वाकडे तुटलेले होते, डोळे तिरळे किंवा चकणे होते. एकीच्या तोंडावर तर एक बिन डोळ्याची नुसती खोबणच होती. त्यांच्या डोक्यावर केस नव्हते, नाकं नकटी फेंदारलेली होती, माना वाकड्या होत्या, वर्ण मळकट काळे होते. निर्जीव आकारात केवढी विद्रुपता, हिडीसता भरली होती. असं समर्थ स्वतःशीच म्हणाले. खांद्याला लटकवलेल्या पिशवीतून त्यांनी एक पुडी काढली. तिच्यातलं भस्म चिमटी चिमटीनं त्या त्या बाहुल्यांवर टाकलं. तोंडानं ते काहीतरी पुटपुटत होते. बदल झाला तो क्षणार्धात झाला. बदलाचं वर्णन शब्दांनी करणं कठीण आहे, कारण दृष्टीला काहीच दिसलं नाही. पण एका क्षणात त्या बाहुल्यांची भयानकता गेली होती. त्या आता लाकूड, माती, चिंध्यांच्या निर्जीव, निरुपद्रवी, केविलवाण्या मानवी प्रकृती राहिल्या होत्या. समर्थांना स्पष्टीकरण विचारायची आवश्यकताच नव्हती. त्या बाहुल्यांची भीषणता त्यांच्या वावरणाऱ्या रसरसत्या पिशाच्च शक्तीत होती. कोणीतरी मंत्रोपचारानं भारून ह्या बाहुल्या इथं ठेवल्या होत्या. रक्षणासाठी शक्य होतं. आणि त्यांच्यातली गुपितं एखाद्या अनभिज्ञाला माहीत नसेल तर? त्यानं जर इमारतीत चोरून प्रवेश केला तर काय झालं असतं? त्याची सुरुवात ती माझ्या डोळ्यांनी पाहिली होती. आमच्या प्रवेशाबरोबर तो पडदा हलायला लागला होता. काही क्षणातच या बाहुल्यांनी आपले चौथरे सोडले असते आणि पडदा दूर करून त्या पुढं आल्या असत्या. भिंगातून पाहता पाहता दूरचं चित्र मोठं व्हावं तसे त्यांचे आकार वाढले असते. खरोखरच आकांत माजला असता. शरबचं घर होतं हे.
नमस्कार मित्रांनो, मी नागसेन. आपण ऐकत आहात सुप्रसिद्ध लेखक नारायण धारप यांची कथा यो अस्मान् द्वेष्टी. हा या कथेचा भाग 3 होता. लवकरच आपण भाग 4 कडे वळूयात. ही कथा तुम्हाला आवडत असेल तर व्हिडिओला लाईक, कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.